झी मराठी वाहिनीने Vin Doghantli तुटेना या मालिकेचा नुकताच एक प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आणला. या प्रोमोमध्ये तेजश्री म्हणजे स्वानंदी म्हणते की मलाही संसार करायचा आहे, पण माझं लग्न ठरत नाहीये ना, यात माझा काय दोष. हे सगळं म्हणताना स्वानंदी एकाच वेळी संतापलेली, उद्विग्न, भावूक अशी दिसते. स्वानंदीचं हे बोलणं ऐकून तिची आई शेवटी तिला मिठी मारते. हा प्रोमो शेअर करताना झी मराठी वाहिनीने लग्न न ठरण्यावरून फुटणार स्वानंदीच्या अश्रूंचा बांध असं कॅप्शन दिलं आहे. मात्र हा प्रोमो पाहिल्यानंतर अनेक प्रेक्षकांनी कमेंट करत तेजश्रीच्या अभिनयाचे कौतुक केले आहे. तेजश्री खूपच उत्तम अभिनेत्री आहे. स्वानंदीचं अगदी बरोबर आहे. मन हेलावून टाकणारा क्षण, खूप उत्तम अभिनय, खूप गुणी कलाकार आहेस तू, खऱ्या आयुष्यात सुद्धा अशीच स्ट्रॉंग राहा. खूप छान अप्रतिम ॲक्टिंग करतेस तेजू, तुझा अभिनय खूपच सुंदर आहे, अशा प्रतिक्रिया प्रेक्षकांनी तेजश्रीची ही ॲक्टिंग पाहून दिल्या आहेत. तर Vin Doghantli तुटेना ही मालिका तुम्ही पाहता का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.